आता झालेलं आहे आमचं मार्केट फिरून. आता आम्ही चाललेलो आहोत मंदोदरी गार्डनमध्ये. बघूया ते गार्डन कसं आहे. तर आता निघालेला आहो आम्ही, हँड ओव्हर पकडलेला आहे. काय झालं? तो हायच करते. कुठे चालला तू? हा, कुठे चालला?
रावणाच्या बायको.
रावणाच्या बायकोला बघायला. काय? मंदोदरी गार्डन.
रावणाच्या बायकोचं.
मंदोदरी गार्डन रावणाच्या बायकोचं. चांगलं म्हणजे कशासाठी आहे?
ते नाही माहिती मला.
आता तू बोलली ना रावणाच्या.
हा, रावणाच्या बायकोचं नाव आहे म्हटलं मंदोदरी.
अच्छा.
तिच्या नावावर
तिचं माहेर आहे म्हणजे ना?
हा, हे माहेर आहे.
जोधपूर माहेर आहे रावणाच्या बायकोचं.
हा.
हा.
रावण का ससुराल है.
हा, ससुराल.
रावण, हा, रावण का हा, रावणाचं सासर आहे आणि त्याच्या बायकोच्या नावावर आहे पार्क.
रावणाचं सासर आहे. मंडोर म्हणतात त्याला.
मंडोर गार्डन.
रावण की औरत.
चाललेला आहो आम्ही. इथे पोचलेला आहो आम्ही मंदोदरी गार्डनमध्ये आणि इथे तिकीट काढलेली आहे आणि आता चला दाखवतो तुम्हाला कुठे काय.
तर या पार्कची एंट्री फी होती 25 रुपये आणि ह्या ट्रेनमध्ये आम्हाला सोडून देणार होते पूर्ण पार्क फिरवून मेन स्पॉटपर्यंत, जिथे म्युझियम लागतं पहिलं तिथपर्यंत. तर या ट्रेनचीसुद्धा तिकीट होती 25 रुपये.
से लगाओ गॉगल. हाँ, अभी देखो चेहरा बागा सकते गॉगल लावल्या, एक्सप्रेशनच चेंज करते तो. काय इथे तिकीट वगैरे दिल्या का? तो दाखवणार आहे ना गार्डन.
जिथपर्यंत नेऊन सोडून वापस येताना नाही जात.
हो, असं आहे.
आपल्याला फिरायचं काय?
हा.
वा, ट्रेन चल रही है, पकड के बैठो. अहो, पकडा त्याला.
इथून इथून.
इकडे इकडे.
अरे बापरे, इथे फोटो सेशन चालू आहे. वाव, ते मंदिर, तिथे जायचं असेल ना आपल्याला. मंकी युवेन, मंकी सेल्फी.
हे आहे समीक्षा.
सेल्फीचं ना ते. हा.
हे बघ, इथे किती आहे?
छान फोटो सेशन वगैरे करा ना. वाव, किती सुंदर मंदिर आहे.
छान आहे. अंधार पडायच्या आधी पटापट फोटो.
इथे फोटो सेशन पण ते बघ. नागगंगा, नागगंगा. काय आहे युवी? काय आहे सा? पानी गंदा है. चलो,
येतात लोक सगळे तिकडे पण.
एक एक करून. ए युवन, चल.
कीचक.
13वी शताब्दी, ही 12वी शताब्दी. या सगळ्या मूर्त्या 12व्या 13व्या शताब्दीमधल्या होत्या, ज्या त्यांना उत्खननामध्ये सापडलेल्या होत्या, त्या इथे ठेवलेल्या होत्या.
नाही, भाषा नाही समजत. लिहिलेलं आहे संस्कृतमधले.
लिखायला नाही इथं काय
हा, बापरे, बफेलो बघ किती मोठा आहे.
बफेलो.
कशासाठी ठेवलं?
मला वाटतं पहिले साईज असं अशीच असणार.
अच्छा, पहिले एवढा मोठा राहत असेल का? पण किती ओरिजिनल वाटते पण तो पा.
डोळे त्याचे.
हा, 20वी शताब्दी म्हणते.
20वी शताब्दीमध्ये बनवलेलं.
पैसा.
मगरमच्छ.
हे पाहिलं का?
युवी, हे काय आहे? युवी सांगता, हे क्या है? मगरमच्छ आहे. हो, किती मोठा आहे मगरमच्छ. 20वी शताब्दी मधला मगरमच्छ आहे हा. चला, हे काय आहे?
पेंटिंग.
हा,
पेंटिंग बनवलेले पेंटिंग्स आहेत.
पेंटिंग. हा, त्यावेळेसच्या. त्यावेळेसची भांडी,
कटोर.
लकडी के पाय, बडा लोटा, पूर्ण लकडीचे आहे दर्शू हे.
हे पहा असे संदेशा, पहिले बाजीचे पाय पहा कसे होते.
कशाचे?
बाज वगैरे नव्हते राहत का, पलंग वगैरे, त्याचे पाय
अच्छा, हा.
असे राहायचे.
आणि किती डेकोरेटिव्ह बा किती.
किती सुंदर हे. तेच ना.
खाटचे पाय म्हणतात.
हा हा
पादुका,
हे शृंगार नाटकांचं मेकअप बॉक्स.
चरण पादुका. हा हा.
मेकअप बॉक्स. काम पहा ना.
आणि तसे राजस्थानी लोकांचं म्हणजे डेकोरेटिव्ह, म्हणजे ते खूपच काम खूपच खतरनाक होतं त्यांचं. बताओ आप क्या है ये? काय आहे? शाळेच्याच पोरी होत्या. आहे ना हे, आज जावं लागेल ना आपल्याला.
मंदिर नाही, मंदिर आहे.
आणि सगळं पार्क बघेपर्यंत अंधार पडला होता. आणि हे बघा, इथे बॅकग्राऊंडला खूप साऊंड चालू होते, इथे डान्स वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे आवाज मी म्यूट करून बोलते आहे. हे जे तुम्हाला मंदिर दिसत आहे, हे मंदिर नाही, हे आतमध्ये सगळ्या समाध्या आहे आणि वरून लुक पूर्ण मंदिरसारखं दिलेलं आहे. पण इथले जेवढेही राजा होते त्या सगळ्यांच्या इथे समाध्या बनवलेल्या आहेत. आणि आतमध्ये एंट्री होती तशी, पण पूर्ण अंधार होता आणि काही दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत बाहेरूनच शेअर करत आहे. तर या सगळ्या समाध्या आहेत.
आ हा, झालेला आहे आमचं पार्क फिरून. आता आम्ही बाहेर निघत आहोत आणि इथून आता झुडिओमध्ये जायचा प्लॅन आहे. बघूया, जर रस्त्यात लागलं आम्हाला, म्हणजे येताना तर लागलं होतं, जाताना पण लागलं तर तिथे थांबू आणि थोडंफार शॉपिंग करू, कारण आम्ही झुडिओ लवर आहे. <laughs> झुडिओ शॉपिंग केल्याशिवाय आम्हाला होत नाही. तर बघूया आणि चला. तर असं होतं हे गार्डन. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि पुढे पण आता याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी ॲड करत आहे, पुढे कुठे जाणार आहे, काय करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. रात्र झालेली आहे, अंधार पडलेला आहे ना. रात्रीचा व्ह्यू बघा, मस्त लाईट वगैरे लागलेली आहे तिथे पण लाईटिंग. चला, आलेला हो आम्ही इथे झुडिओमध्ये शॉपिंगला. स्लीपर
200ला.
ती ब्लॅक बघ बरं. त्याला हे नाही वाटते पण अंगठा ना?
नाही, ते पायाच्या समोरच आहे.
माझाही तोच प्रॉब्लेम, मला अंगठा असल्याशिवाय ना आवडतच नाही. तुझ्या टॉपवर मॅच होत आहे. छान आहे ना? छान दिसतंय तुझ्या हाताला. लिपस्टिक बघ.
मावशाला ना तो. हो मग नाही.
दोन घेतले.
हम्म.
हो, येतील येतील आता.
एवढी छान वाटते. अशी ब्लॅक पाहिजे.
कलर. हा, प्लेन.
ब्लॅक म्हणजे सपोज जर ते जॅकेट
असल ब्लॅक टी शर्ट.
पाहिजे होती, व्हाईट पॅन्ट. इथे झाली आहे आमची झुडिओची शॉपिंग. आता चाललेला आहो आम्ही घरी. तर आता या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
CP1 gate.